नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Pusad शहरातील biyar shopi बनल्या वाईन बार. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुर्लक्षित कारभारामुळे मोकाट कारभार. पुसद शहरात मोठ्या प्रमाणात देशी दारू, वाईन बार, बियर शॉपीची दुकानदारी थाटण्यात आली असून मोठ्या प्रमाणात दारू, बियर विक्रीचे परवाने अटी नियम बाजूला सारून हवे त्याला मनीभाईच्या माध्यमातून सहज परवाने देण्यात आले. देशी दारू, वाईन बार व बियर शॉपीच्या परवान्यांमध्ये बरेच फरक, अंतर व नियम आहेत. बियर शॉपचे परवाने देशी दारू व वाईन बारच्या परवान्यापेक्षा सहज व कमी खर्चात उपलब्ध असल्याने पुसद शहरातील बरेच जणांनी पैसे व स्नेहसंबंधाचा वापर करून बियर शॉपचे परवाने प्राप्त करीत दुकानदारी सुरू केली आहे. देशी दारू, वाईन बार व बियर शॉपीमध्ये मद्यविक्रीचे बरेच नियम असून राज्य उत्पादन शुल्क विभाग त्यावर नियंत्रण ठेवत असतो. बियर शॉपीमधून फक्त बियर विकता येते, म्हणजे वाईन बार प्रमाणे बसून बियर पिता येत नाही. नियम मोडणारे biyar shopi यांचा परवानाही रद्द होऊ शकतो. नियम मोडीत काढीत राज्य उत्पादन शुल्क विभागाला ठेंगा दाखवीत पुसद येथील बरेच biyar shopi मालक यांनी बियर शॉपीमध्येच बियर घेऊन पिणे व देशी दारू पिण्याची व्यवस्था केली असून बियर शॉपीचे परवाने घेऊन वाईन बार व देशी दारूच्या अड्ड्याप्रमाणे कारभार चालविला जात आहे. बियर शॉपीमध्ये बसण्यासाठी खुर्ची, टेबल व इतर व्यवस्था केली असून बियर शॉपीमध्येच बियर पिण्याची, देशी दारू पिण्याची व्यवस्था करण्यात आली असून नियमाटी बाजूला ठेवून मनमानी कारभार चालविला जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून स्नेहसंबंध जपले जात आहेत. पुसद शहरातील अशा नियम मोडीत काढीत मनमर्जीप्रमाणे बियर शॉपीमध्ये बियर व देशी दारू पिण्याची व्यवस्था असलेल्या बियर शॉपीचे परवाने रद्द करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. RNN news Marathi, Pusad.